44.5, 45 रुपये, 46 रुपये, 46.45, 46, 47 रुपये, 47 रुपये, 47, 4700 रुपये, 4700 रुपये, 4700 रुपये, 4700, 4700 रुपये, 4700, 4700 रुपये, 4700, 4750, 48 रुपये, 48, 4805 रुपये, 4805 रुपये, 4805 रुपये, काकडे करे, 31 रुपये,
46, 47, कादर. अरे तुम
40 रुपये, 41 रुपये, 42.45, 43 रुपये, सव्वा, साडे, पावणे, 44 रुपये, 44, 44, 44 रुपये, 4400, 4405 रुपये, 4410 रुपये, 4425 रुपये, 4450 रुपये, 4450, 4450 रुपये, खादर करे.
43, कादर. 5, 5, कादर.
42.5, 43 रुपये, 44 रुपये, 44, 44.5, 45 रुपये, 45, 45 मांडरे, 41 रुपये, 41, 41.25, 41.5, 42 रुपये, 4200, 4200 मांडरे, 42 रुपये, 4250, 43 रुपये, 43 रुपये, 4300, 4300 रुपये, 4350 रुपये, 4350, बारका लावरे.
हॅलो.
1000 रुपये, 1000 मांडरे, 31, 32, 33, 34, 35 रुपये, 25, 36 रुपये, 36, 36.5, 34 रुपये, 38 रुपये, 38, 38 मांडरे, 41 रुपये, 41,
36, 37, 38, RK 46,
चला अरे भैया बादल चला.
41.5, 42 रुपये, 42.5, 43.5, 43 रुपये, 43, 43.25, 43.5,
43, सव्वा, साडे, कादर.
79 61 54
43.5, खादर गेले, 43.5,
44,
61 54.
44 रुपये, 4425 रुपये, 4450, 45 रुपये,
45 RR,
अरे चला भैया.
45 रुपये, आराम कर रे, 33 रुपये, 36, 38 रुपये, 38, 38 मांडरे, 31, 32,
38, RK 3300,
31, 32, 32.5, 33 रुपये, 34 रुपये, 4000 रुपये, 4041 रुपये, 41, 41 रुपये, 41, 41 रुपये, नमस्कार, 2000 रुपये, 2001 परिवार, 31, 32, 33, 34, 35 रुपये, 3500, 3500 मांडरे, 41 रुपये, 41, 41.5, 41.5, 42 रुपये, 42 रुपये, 42, 42 मांडरे, 36 रुपये, 36.5, 38 रुपये, 38, 38 मांडरे, 36 रुपये, 3600 मांडरे, 41, 42 रुपये, 42.5, 43 रुपये, 43.5, 44 रुपये,
4000, 50, सेम नाही सेम कर. तिला का चाललं 42, RR 38, RK जेटे साडे 43, 44, काजल
अरे भैया
44, 44 मांडरे, 41 रुपये,
अरे खाली बोर्ड शिल्लक किती राहिला शिल्लक वक्त किती
चला.
41 रुपये, 41, 41.5, 42 रुपये, 42.25, 42.5, 43 रुपये, 43 खादर करे, 43 रुपये, 44 रुपये, 44.25, 44.5, 45, 46 रुपये, 46.5, 46.5,
साडे 43, कादर 46, 46, साडे सांगा पगार फोडा सांगा भाऊ 47,
46.5, 47 रुपये, 47, 47 रुपये नाही म्हणतो खाली
हा कादर
47 मांडरे, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 41 रुपये, 41, 4100 रुपये. 32, 2.75, 33, 33 रुपये, 33.5, 34, 35 रुपये, 36, 38, 4000 रुपये, 4000, 4000 रुपये, 4000, 4000 रुपये, 4000 रुपये, 1 11, 12, 12.5, 13, 14, 15 वाढरे, 31 रुपये, 31.5, बस 35 रुपये, 36 रुपये, 36 मांडरे, 31 रुपये, 32 रुपये, 36 रुपये, 36.25, 34 रुपये, 38, 38.5, 39 रुपये, 39 रुपये मांडरे.
38, 4000. झालं झालं. 35, 36 पेटी. 37.5, 38. MS.
12 रुपये, 12.5, 13, 1500 मांडरे, 4000 रुपये, 4000, 4000 मांडरे, 41 रुपये, 42, 42.5, 43 रुपये, 43.25, 43.5, 43.5, 4300, 4300, 4300 खादर करे, 31
8 43. साडे मांडा त्याचे पाहुण्याचे कादर
आणि खाली
रुपये, 32, 35, 36, 34, 38 रुपये.
खालवत खालवत.
तुम्हाला नाही कळत.
यार भाऊ, 31.5, 32.75, 32, 32, 35.5, 36 रुपये, 38 रुपये, 38,
3500. गेलं.
अरे
38 रुपये, 38 रुपये आराम का.
अरे,
अय, चला ये.
41, 41.5, 42.45, 42, 42.5, 43, 44 रुपये, 44.25, 44.5, 45 रुपये, 45.25, 45.5, 46 रुपये, 4600 आर कर रे, एक 4000 रुपये.
45, 4500. काजल. अरे, भारी घ्यायचं मला पण.
41 रुपये, 41.5, 42 रुपये, 42.5, 43 रुपये, 43, 43.25, 43.45, 43.45, 4325, 4325, 4325, 4325 रुपये, 4325 मार्क लाव रे.
हा ए सीएम
41, 42, 42.5, 43 रुपये, 43, 43 मांडरे, 43 रुपये, 43.5, 43.5, 43 50.
खाली नाही ते वॉल्ट आहे. कादर.
4650 कादर कळेल. चल पुढे.
किती कोणा भाडं? पाच आहे का?
वाचत
मात्र
घे.
36 रुपये, 3641, 42, 42, 42.5, 43 रुपये, 43.25, 43.5, 44 रुपये, 44 मांडरे, 42, 42.5, 42.5, 42.5, 42.5 मांडरे, 1500,
43, 43.5, 44. अरे, MS.
करा के चला.
2021, 22, 23 रुपये, 2500 मांडरे, 31, 32, 32.5, 3500 रुपये, 3500 मांडरे,
MS झाला भाडं ते MS. बीट मारून घे.
नाही भेटणार.
41 रुपये, 41.5, 42 रुपये, 42.5, 43 रुपये, 43, 43 रुपये, 43, 43
घेऊ नका मग. साडे 43 करू का रे दादर?
करा चला.
रुपये, 43 आर
काय दिलं तुला?
अरे नाही तर फोडीन तोंड. काय करतो? 4000 50.
सव्वा अडतीस, 4000 रुपये, 4050, 41 रुपये, 41 मांडरे, 35 रुपये, 35.25, 35.5, 36 मांडरे, 41, 41.5, 42, 42.5.
36 गटे तो घ्यायला लागेल. 43. इथं अक्ष लागलं का?